नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज फिटिंग कशा पद्धतीने करायचं आहे आणि फिटिंग करता करता ब्लाऊजला फिनिशिंग सुद्धा कशा पद्धतीने द्यायची आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, मी बाही इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने पूर्ण आपण इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेला आहे. बघा, हे बघा, पूर्ण ब्लाऊज आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक आता आपल्याला जोडायचं आहे शोल्डर. तर बघा, याचा सुद्धा तुम्हाला गळ्याचा सुद्धा व्हिडिओ भेटेल कृतिका फॅशन या मराठी चॅनलवर, तुम्ही बघा. तुम्हाला नक्कीच प्रत्येक व्हिडिओ अगदी एक एक लाईन लक्षात घेऊन मी एका ब्लाऊजची पूर्ण व्हिडिओ टाकते. फक्त आपल्याला तो मोठा व्हिडिओ होतो म्हणून आपल्याला स्टेप बाय स्टेप व्हिडिओ टाकावे लागतात. तर बघा, त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे बघा अशा पद्धतीने आपण इथे शोल्डर व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायचं आहे सर्वात आधी आणि त्यानंतर आपण ते जॉईन करून घेऊयात. तर बघा, इथे दोन्ही सुद्धा आपण शोल्डर जॉईन करून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे, आपले जे हे जे भाग आहे ते व्यवस्थित असं एकाला एक जोडून बघायचं आहे. बघा, हे बघा, हे जे दोन्ही सुद्धा पाठीमागचा आणि समोरचा फ्रंट भाग एकाला एक जोडून बघायचे आहे. आणि इथे बघा, जर तुमची कोणता खालचा फ्रंट भाग असो की वरचा फ्रंट भाग असो, मागचा बॅक भाग असो, जर तुमचा एक किंवा दोन लाईन जरी शिल्लक झाला असेल तर तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. का तर बघा, आता आपण हे जर असं केलं नाही, डायरेक्ट डायरेक्ट आपण बाही जोडली तर आपण बाही हे बघा अशा नंतर बाही जोडल्याच्या नंतर काय होतं माहिती आहे का, तर बघा ही जी आपण बाही जॉईन केली तर हे जे भाग आहे आपले इथं बाही जॉईन केल्याच्या नंतर एक खाली होते आणि एक वरी होते, तर त्याच्यासाठी आपल्याला हे बघायचं आहे. आणि त्यानंतर दुसरी प्रोसेस म्हणजे बघा, तर हे बघा, हे बघायचं आहे तुम्हाला, बाही सारखी बघायची आहे कुठे मागे पुढे आहे की नाही. हे बघा, अशी व्यवस्थित ठेवून एकावर एक ठेवायची आहे तुम्हाला सर्वात आधी. आणि बघा, हे सुद्धा हे महत्वाचं आहे खूप. हे बघा, हे सुद्धा आपला आकार इथे एक लाईन शिल्लक झालेला आहे, तो आपण इथे कटिंग करून घेऊयात. बघा अशा पद्धतीने. आणि बघा आता काय करायचंय, बाही जॉईन करण्याच्या आधी बघा, आता बघा तुमचा फ्रंट भागासाठी लागणारा जो आकार लागतो फ्रंट भागासाठी आपला तो आहे खोल, म्हणजे ही जो आतला मासुळी आकार आपण कट केलेला आहे तर आपल्याला तो या बाजूने या फ्रंट बाजूने लावावे लागतो. तर कोण्या या बाजूने लावायचा आहे आपल्याला हा खोल आकार, तर बघायचा आहे.
बाही अशा पद्धतीने हे बघा, ही याला जॉईंट होत नाही बाही, तर ही आहे आपली या बाजूची बाही, तर ही बघायची आहे आपल्याला सर्वात आधी. आणि बघा असं त्यानंतर परत मधोमध फोल्ड करून व्यवस्थित बघायचं आहे सारखी आहे की नाही. दोन्ही बाह्या आपल्याला चेक करून घ्यायच्या आहेत. हे बघा लक्षात आलंच असेल तुमच्या, अगदी आहेच होतं असं शिवताना एक दोन लाईन मागे पुढं होऊ शकतं, प्रत्येकाचंच होतं. किती जरी अनुभव असला तर कटिंग टू कटिंग आपल्याला कटिंग जर झाली व्यवस्थित, शिलाईमध्ये एक एक लाईन लक्ष देऊन जर केलं आपण तर हा प्रॉब्लेम येत नाही. तर त्याच्यामुळे झालं तरी घाबरायचं नाही. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता आपलं हे बघा आता झालेला आहे आपला कोणता हा झालेला आहे, हा आहे आपला फ्रंट भागाचा आकार. त्यानंतर बघा आपल्या असं बाहीचं सेंटर काढायचं आहे आणि सेंटर काढल्यानंतर बघा व्यवस्थित शोल्डरवर आपण ठेवायचं आहे. हे बघा शोल्डरवर व्यवस्थित सेंटर आपण कट केलेलं आहे ते ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण सर्वात आधी एकाकडची बाही जॉईन करून घ्यायची आहे आणि नंतर दुसरीकडची जॉईन करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने थोडी थोडी करत आपण इथे बाही जॉईन करून घेऊयात. तर बघा तिथपर्यंत आपली बाही जॉईन झालेली आहे. परत आपल्याला मशीन फिरून डबल टिप टाकून घ्यायची आहे इथपर्यंत. तर बघा इथं मधोमध कट करून लावल्यानंतर तुम्हाला बाही एका बाजूने कमी पडणार नाही, एका बाजूने जास्त होणार नाही. हे खूप महत्त्वाचा फॉर्म्युला आहे. बघा आता ही आपण काय केलेलं आहे आधी सर्वात आधी हे बघा हे बाहीचं जे सेंटर आहे ते कट केलेलं आहे इथे आणि ते व्यवस्थित अजून असं सेंटरवर ठेवायचं आणि आधी एकीकडे करायची, परत डबल टीप आणायची, परत तशीच मशीन एकीकडे न्यायची, खाली न्यायची, परत डबल टीप आणायची, म्हणजे पूर्ण बाही आपली इथे जॉईन सुद्धा होती. आणि बघा जर नवीन असणाऱ्यांचा प्रॉब्लेम काय आहे, सरळ सरळ तुम्ही बाही जॉईन करता आणि एका बाजून आहे तुमची बाही कमी पडते, तर हा प्रॉब्लेम तुमचा येणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला जर कमी पडली तर दोन्ही साईडनं सुद्धा कमी पडेल, अशा पद्धतीने जर बाही तुम्ही जॉईन केली तर. तर बघा इथपर्यंत आलेले आहे आपलं शोल्डरपर्यंत. तर डबल शोल्डरपासून आपल्याला दुसऱ्याकडची बी सुद्धा बाही इथे जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा इथे आपण बाही जॉईन करून घेतलेली आहे. आता आपल्याला तशाच पद्धतीने दुसरीकडली सुद्धा इथे बाही जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा आपण इथे दोन्ही सुद्धा बाही जॉईन करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला व्यवस्थित असे बघा फोल्ड करायचं आहे आणि न मार्जिन घेता सर्वात आधी आपण सरळ एक कडेने टिप टाकून घेऊयात.
आणि त्यानंतर बघा बघा तो आपली बाहीचा आकार तुम्हाला टिप टाकल्यानंतर डायरेक्ट आपली पूर्ण फिनिशिंग झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण लुक मी दाखवणारच आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण व्हिडिओ कशासाठी आणि का व्यवस्थित असं एक एक लाईन लक्षात घेऊन व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. नवीन असणाऱ्यांना सुद्धा एक एक लाईन पासून कळायला हवं, म्हणजे जेणेकरून त्यांनाही सुद्धा सगळ्या माहितीचं सगळी माहिती कळायला हवी. तर बघा, बाहीचा दंड घेर आहे आपला 5 इंच, तर आपला जेवढा आहे तेवढाच घ्यायचा आहे आपल्याला दंड घेर फिटिंगसाठी. बघा तर बघा अशा पद्धतीने 5 इंचावर दोन्ही बाह्यावर सुद्धा आपण इथे मार्जिन करून घेऊयात. तर बघा इथे मी मापाचं ब्लाऊज मापासाठी ब्लाऊज आहे आपलं ते घेतलेलं आहे. तर दंड घेर आहे आपला, हे बघा ही आहे लांबाई, तर लांबाईहून आपण शॉर्ट बाही केलेली आहे. तर शॉर्ट बाहीचं मी दंडघेर हा अंगाहून मोजून घेतलेला होता. तुमचं मापाचं असलं तरी काही अडचण नाही, दंडघेर जेवढा आहे तेवढा घ्यायचा आणि बाकी शिलाई मार्जिनचं जे असतं ते असतं आपलं. तर बघा त्यानंतर कमर बघा अशा पद्धतीने कमरेवर कमरचं पार्ट ठेवायचा आहे आणि व्यवस्थित हे बघा दोन्ही पार्ट बघायचे आहे एकसारखे कुठपर्यंत येतात. तर बघा हा आलेला आहे इथपर्यंत. हे बघा आता असं इथपर्यंत आलेला आहे, इथे मार्जिन करून घेऊयात आपण सर्वात आधी. बघा हे बघा इथे आपण मार्जिन करून घेतलेली आहे. आता जो एवढा कपडा शिल्लक आहे आपला तर एक फोल्ड मारायची आहे, तर झालेला आहे आपल्या ह्या 2 फोल्ड, आणि परत एक फोल्ड मारायची आहे तर झालेला आहे आपल्या ह्या 4 फोल्ड. म्हणजेच किती आहे आपला कपडा हा आपण हे मार्जिन मोजून घेऊयात आपण सर्वात आधी. हे बघा हे आहे आपला अर्धा इंच, तर अर्धा इंच मार्जिन आहे आपलं. बघा आपण जेवढा कपडा सोडलेला आहे तेवढा आपण इथे व्यवस्थित मार्जिन करायचं आहे. तर बघा अर्धा इंच आपलं मार्जिन अशा पद्धतीने. आणि बघा आता जिथे आपलं मार्जिन अर्धा इंच केलेलं आहे तिथे आपण असं सर्वात आधी सरळच रेष ओढत घ्यायची आहे आपल्याला. बघा वाकडी इथपर्यंत जी आपण बाही जॉईन केलेली आहे तिथपर्यंत सरळच रेष आपल्याला अशा पद्धतीने ओढत घ्यायची आहे. आणि बघा आणि त्यानंतर बाही सुद्धा हे बघा बघा हे झालेलं आहे. ही जी मार्जिन केलेलं आहे ते आहे आपली मेन फिटिंग. तर आता सर्वात आधी आपण जे मार्जिन केलेलं आहे त्याच्यावर टिप टाकू आणि कडेने आपल्याला परत शिल्लक 2-3 टिपा टाकून घ्यायच्या आहेत. तर बघा तर बघा आपली बाही सुद्धा एकसारखी ते जॉईन झालेली आहे. खाली सुद्धा बघा एकसारखं जॉईन झालेला आहे, कोणताही पार्ट मागे पुढे झालेला नाही. तर बघा इथे सुद्धा खालीवरी झालेलं नाही. नवीन अस्त्राचा प्रॉब्लेम जो आहे तो सुद्धा इथे दूर झालेला आहे. तर बघा आपला फायनल लुक. तर बघा आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक आणि फिनिशिंग सुद्धा बघा किती सुंदर आलेली आहे. बघा पाठीमागून सुद्धा बघा. बघा जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा या ब्लाऊजचा मी कटिंगसुद्धा आपल्या चॅनलवर टाकलेली आहे आणि पाठीमागच्या गळ्याची सुद्धा डिझाईन टाकणार आहे. पूर्ण मी ब्लाऊजचा पूर्ण व्हिडिओ स्टेप बाय स्टेप आपल्या कृतिका फॅशन मराठी चॅनलवर टाकलेला आहे. धन्यवाद.